सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित सावरकर घराण्यातील तीन स्त्रियांच्यावरती आधारलेलं पुस्तक जे आपण सध्या वाचत आहोत. कालच्या पुढे सुरू करते. प्रकरण नववं चाललंय आपलं. लक्ष्मी, परमेश्वराला पण मोठ्या बाईंची दया येत नाही का गं? अजून किती सोसायचं त्यांनी? त्यांना कशानं आराम पडेल गं? आयुष्यभर सतत सोड सोसणं, सहन करणं आणि इतरांसाठी झटणं एवढंच केलं गं या माऊलीनं. माझ्यासाठी सुद्धा काय काय केलं त्यांनी. माझी सगळी हौस मौज आवडी निवडी जपल्या. मला कधीच कशाची झळ नाही पोचू दिली. मधल्या बाई लक्ष्मीला म्हणजे ताईंना सांगत होत्या. आमचं लग्न झालं आणि इकडे पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला जायचं ठरलं. उच्च शिक्षण घ्यायचं, लोकमान्यांच्या सहवासात राहायचं, देशसेवा करायची, शिवाजी महाराजांच्यासारखं स्वराज्य निर्माण करायचं, असंच इकडच्या मनात घोळत असायचं. त्यांच्या मित्रमेळ्याच्या सतत बैठकी सुरू असायच्या. म्हस्कर भाऊजी, पागे भाऊजी, दातार भाऊजी, आपले मोठे भाऊजी, सगळ्यांची काहीतरी गुप्त खलबतं रात्र रात्र सुरू असायची. मला हे सगळं नवीन होतं. मी भांबावून जायची. कधी कधी मध्यरात्री मोठ्या बाईंना बिलकुल विचारायची, हे सारे लोक सारखे कसले बेत करतात, कशाची चर्चा करतात? माई, अगं स्वदेश स्वातंत्र्याचं कंकण बांधलंय साऱ्यांनी, त्याचीच चर्चा करतात हो. हो, पण किती उशिरापर्यंत जागत असतात ही मंडळी. मला तर, अगं माई, शत्रू खूप प्रबळ आणि धूर्त आहे. त्याच्याशी दोन हात करायचे म्हणजे सोपं नाही. शिवाय तात्या भाऊजींचं काम म्हणजे अगदी आखीव. त्या त्या मिनिटाला तसं तसं घडलंच पाहिजे. पण तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याजवळ. अगं भाऊजी म्हणजे धगधगता विस्तव आहे. आता त्यांच्याबरोबर तुला धावायचं आहे. होईल तुला हळूहळू सवय. मोठ्या बाई मला असं खूप समजवायच्या. इकडचा दिनक्रम मला हळूहळू परिचयाचा होत होता, पण लवकरच इकडून पुण्याला निघायचा दिवस उजाडला देखील. मोठे भाऊजी मला म्हणाले, तात्या आता पुण्याला जाणार, तुम्ही जव्हारला जाऊन राहा. मी बापडी काय बोलणार, गप्पच राहिले. पण इकडून म्हणणं झालं, नाही बाबा, ती आता आपली झाली आहे, तिला इथंच राहू दे, तुमच्या आणि वहिनींच्या जवळ. अरे पण पोर अजून लहान आहे, शिवाय लाडात आणि श्रीमंतीत वाढलेली, राहू दे तिला काही दिवस माहेरी. बाबा, ती माहेरची श्रीमंत असली तरी आता सावरकर घराण्यात आली आहे. इथली ओली सुकी भाकरी पचवायची तिला सवय झाली पाहिजे. माझ्या वहिनीनं जे हाल सोसले आहेत त्याची तिला निदान जाणीव तरी असली पाहिजे.
अरे तात्या, तुझ्या वहिनीनं जे सोसलं ते तिनंही सोसायलाच हवं का? उलट तिच्या नशिबात तरी सुख येऊ दे. तरी बाबा, तिनं काही दिवस इथंच राहावं असं मला वाटतं. इकडचा निर्णय ठाम असायचा. त्यांच्यासमोर मोठ्या भाऊजींचंही काही चालायचं नाही. आणि मी, मला कुठं राहावंसं वाटतंय हे तर कोणी विचारतच नव्हतं. खरं तर मलाही लगेच माहेरी जाऊन राहायची ओढ नव्हतीच. मलाही या सगळ्यांच्या सहवासात राहायचं होतं. इकडून मला हळूच सांगणं झालं, हे बघ माई, येसू वहिनी माझी देवता आहे बरं. मी तिला मातेसमान मानतो. तिनं फार कष्ट सोसलेत आणि अजूनही सोसते बिचारी. तिला कधीही उलटून टाकून बोलू नकोस. तिला जप, पडेल ते काम कर. करशील ना एवढं माझ्यासाठी? मी तुला जव्हारला जायला नाही म्हटलं म्हणून माझ्यावर तू रागवलीस तर नाही ना? अगं लक्ष्मी, इकडून इतक्या मायेनं आणि प्रेमळपणानं मला विचारणं झालं, माझ्यावर रागवली नाहीस ना? मला मेलीला लाजून मेल्यास मेल्यासारखं झालं. मनातून मी खूप सुखावले. मला इकडून असंच प्रेमाचं बोलणं हवं होतं. अजून काय? मी पण मग तितक्याच प्रेमळपणे आश्वासन दिलं. म्हणाले, आपण बाईंना इतके मानता, मी पण त्यांना तितकंच मानेन. त्यांचा शब्द कधीही खाली खाली पडू देणार नाही. आपली सेवा हेच माझं ध्येय आणि व्रत. पण आपण लवकर यावं. सुट्टी मिळाली की लगेच येणार. माझी वाट बघशील ना? उत्तरादेखल माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी अगदी मोहरून गेले होते. इकडून खूप प्रेमानं हसून माझा निरोप घेणं झालं. मला तर अगदी हवेत तरंगल्यासारखं वाटू लागलं. हे पुण्याला गेले. भाऊ आणि मोठे भाऊजी स्वतः यांना पोचवायला पुण्यापर्यंत गेले होते. वसतिगृहात इकडची नीट व्यवस्था लावून दोघे परत आले. यांच्या सहवासातील त्या मोजक्या क्षणांच्या आठवणीत, त्यांच्या प्रेमळ हळूवार स्पर्शाच्या आठवणीत मी रमत होते. मोठ्या बाईंना त्यावेळेस मातृत्वाची चाहूल लागली होती. शक्य तितका त्यांना आराम देणं माझं काम होतं. बहिणीला जप, तिला फार अशक्तपणा आला आहे, तिची नीट काळजी घ्यायला हवी, असं इकडून मला बजावणं झालंच होतं. त्यानुसार मी वागत होते. बाळभाऊजी शाळा आणि अभ्यासात गर्क असायचे, तर मोठे भाऊजी सतत नवीन नवीन विचार आणि कल्पना मूर्त स्वरूपात आणण्यात गर्क असायचे. मित्रमेळ्याची, कामाची सगळी जबाबदारी आता त्यांच्यावरच होती ना. इकडून नियमित पत्र पाठवणं व्हायचं. आता तर त्यांना लोकमान्य टिळक आणि काळकर्ते परांजपे यांच्याही भेटी घडायच्या.
त्यांच्या विचारांना हळूहळू मूर्त रूप येऊ लागलं होतं. जवळजवळ सगळीच पत्रं त्यांच्या तेथील कार्याच्या वर्णनांनी भरलेली असायची. मधूनच एखाद्या ओळीत माझी चौकशी असायची. तेवढ्यावरच मी खुश असायचे. मोठ्या बाईंशी माझं खूप सख्य जमलं होतं. आमच्या विवाहापूर्वी मी आठ दिवस येऊन राहिले होते. त्या आठवणी काढत आम्ही गप्पा मारायचो. बरेचदा मंडईत, कपालेश्वराला, गोदावरीकाठी दोघीजणी जायचो. मी आता हळूहळू सावरकरांच्या घरात रुळू लागले होते. आणि एक दिवस अचानक भाऊ आले. मला माहेरी घेऊन जायला आले होते ते. माझी खरं तर जाण्याची इच्छा नव्हती. मोठ्या बाईंना माझ्या मदतीची गरज होती. शिवाय इकडून जाताना सांगणं झालं होतं की बहिणीला जप. त्यामुळे यांच्या माघारी जर मी मोठ्या बाईंना एकटं ठेवून माहेरी गेले तर इकडून रागावणं होईल याचीही मनात भीती होतीच. त्यामुळे मी भाऊंना नाही नाहीच म्हणत होते. पण भाऊ ऐकायलाच तयार नव्हते. अखेर मोठ्या बाई म्हणाल्या, अगं माई, आईचं आणि वडिलांचं इतकं प्रेम तुला मिळतंय, भाग्याची आहेस, निश्चिंत मनानं जातो. पण बाई, तुम्हाला अशा अवघडलेल्या अवस्थेत टाकून जाणं मला योग्य वाटत नाही. अगं मी बरी आहे, माझी काळजी करू नकोस आणि परत येणारच आहेस ना, खुशाल जा. मग मी देवघरात जाऊन हळद कुंकू वाहून आशीर्वाद घेतला. मोठ्या भाऊजींना मोठ्या बाईंना नमस्कार केला. मनातल्या मनात इकडची माफी मागितली आणि भाऊंच्या बरोबर माहेरी निघाले. मला येऊन दहा पंधरा दिवस होत नाहीत तर नाशिकहून निरोप आला की मोठ्या बाईंना मुलगी झाली. मला खूप खूप आनंद झाला. मी तातडीनं नाशिकला परत आले. बाळ बाळंतिणीचं करायला घरात बाई माणूस कोण होतं? मला सगळं करायचं होतं. आईला माझी खूप काळजी वाटत होती. एवढं काम मी कसं करेन, मला झेपेल का, असं तिला सारखं वाटायचं. कारण माहेरी मला फारशी कामाची सवय नव्हती ना. पण प्रेम आपुलकी आपल्याला सगळं शिकवतं बघ. इकडच्या स्वारींवरचं प्रेम आणि मोठ्या बाईंविषयीची आपुलकी याच्या जोरावर मी सारे कष्ट सहजपणे करत होते, सहन करत होते. या काळात आर्थिक परिस्थिती फारच कोलमडलेली होती. मोठे भाऊजी कुठे कुठे चाकरी शोधत फिरत होते, पण चाकरीची सवयच नसल्यामुळे त्यांना ते जमतही नव्हतं. शिवाय जहागीरदारी अशी काही राहिलीच नव्हती. बरेचदा घरात चूल पेटणार की नाही अशाही प अशीही परिस्थिती असायची. त्यातही आणखी एक दुःखद घटना घडली. मोठ्या बाईंना मुलगी झाली, ती केवळ दहा दिवसात खेळायला गेली. लहान बाळ देवाघरी गेलं म्हणजे खेळायला गेलं असं म्हणण्याची पद्धत होती. मोठी चोखत या जगात आलेला तो कोवळा निष्पाप जीव असा तडकाफडकी आम्हाला सोडून खेळायला निघून गेला.
मोठ्या बाईंचं दुःख बघवत नव्हतं. असा आघात सहन करण्याची ही त्यांची दुसरी वेळ होती. पण लक्ष्मी, मोठ्या बाईंचं सगळंच वागणं किती संयमाचं होतं म्हणून सांगू. ती माऊली आतून पार उन्मळून गेली होती. पण तरीही मोठ्या भाऊजींच्या कामात खंबीरपणे मदतीला त्या उभ्या राहत होत्या. आपलं घर म्हणजे तरुण क्रांतिकारकांचं आश्रयस्थानच झालं होतं. मोठ्या बाई आपलं दुःख बाजूला ठेवून पदर खोचून केव्हाच कामाला लागल्या होत्या. मला मात्र हे सारंच नवीन होतं, विलक्षण होतं. मोठ्या बाईंची काळजी वाटत होती. जमेल तशी मी त्यांच्या हाताखाली काम करत होते. भाऊ अधूनमधून भेटीला येतच होते, पण त्यांना घरातल्या अडीअडचणींबद्दल आणि भाऊजींच्या इकडच्या क्रांतिकार्याबद्दल मी काहीच सांगत नव्हते, कारण इकडून माझ्याकडून तसं वचनच घेतलं होतं. मला म्हणाले होते, माई, आपला आता विवाह झाला आहे, तुला नाती चरामी असं मी वचन दिलं आहे, पण त्याही आधी मी माझ्या मातेला, भारत मातेला स्वतंत्रेचं स्वतंत्रतेचं वचन दिलं आहे. स्वातंत्र्यलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मी क्रांतीचं व्रत घेतलं आहे. तुलाही आता क्रांतिकारकाची पत्नी म्हणून माझ्या मागे मागे या खडतर मार्गावर वाटचाल करावी लागेल. खरं तर तू खूप श्रीमंतीत वाढलेली थोरा घरची मुलगी. लक्ष्मी, तुला सांगते, इकडच्या तोंडून थोरा घरची हा शब्द ऐकला आणि मला एकदम हुंदकाच आला. इकडे मला काय झालं ते कळेच ना. म्हणाले, माई, तुला दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. मी काही चुकीचं बोललो का? मी म्हणाले, नाही, आपण कशाला चुकीचं बोलाल, पण मी थोरा मोठ्यांच्या घरात जन्माला आले असले तरी आता आयुष्यभरासाठी तुमची साथ करायला सावरकर घराण्यात आले आहे ना. आणि सावरकर घराणंही फार थोर आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. आपण मला आपली केलं हे खरं तर माझंच भाग्य. माई, मला अशीच तुझी साथ हवी आहे. मी आता आपल्यापेक्षा वेगळी काय? हो ना? मग लक्षात ठेव, सावरकर कुळाचा जन्मच मुळी देशकार्यासाठी झाला आहे. पण माझ्या या क्रांतिकार्याचा कुठेही कधीही कुणाजवळही उच्चार करू नकोस. मी आपल्या शब्दाबाहेर नाही. इकडून माझ्याशी झालेला हा असा मोजका संवाद. मी एकटी असताना असंच काही आठवत बसायची. इकडे कधी सुट्टी लागेल आणि कधी नाशकास परत येतील असं मला वाटायचं. आणि एक दिवस निरोप आला की इकडून लवकरच नाशकास येणं होणार आहे, सुट्टी मिळणार होती. मी तर मोहरूनच गेले. आल्यावर काय काय करायचं याचं मनातल्या मनात बेत रचणंही सुरू झालं. पण अचानकच मी बाहेरची झाले. लग्नानंतर पहिल्यांदाच ही वेळ आली होती आणि त्यातच आता इकडून परतण्याचा दिवसही जवळ येत होता. मला फारच कोण कानकोंड्यासारखं वाटू लागलं. पण मोठ्या बाईंची धावपळ अगदी विचारू नकोस. त्यांना फारच आनंद झाला होता. आता भाऊजी आल्यावर फलशोभनाचा कार्यक्रम उरकून घेऊया असं सारखं म्हणायच्या, माझी थट्टा करायच्या. मला मात्र फारच लाज वाटायची बाई.
मंडळी, इथे हे प्रकरण नववं संपलंय. उद्या आपण प्रकरण दहा सुरू करूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि उद्या पुढच्या प्रकरणासह भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.